नमस्कार, आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत, आपल्या सर्वांचं स्वागत. वेध विधानसभेची या आपल्या चालू असलेल्या व्हिडिओ मालिकेत आज धाराशिव कळंब मतदारसंघात दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत काय होईल, कोण कोण उमेदवार असतील याविषयी आपण आजपासून माहिती घ्यायला सुरुवात. संपूर्ण कळंब तालुका आणि धाराशिव तालुक्यातील पळसप, ढोकी, कसबे तडवळे, येडशी, आंबेजवळगा आणि वडगाव सिद्धेश्वर या पाच <clears throat> जिल्हा परिषद गटासह कळंब तालुक्यातील दहा जिल्हा परिषद गट असं एकूण पंधरा जिल्हा परिषद गटाचा मिळून धाराशिव कळंब हा विधानसभा मतदारसंघ तयार झालेला आहे. कळंब तालुक्यातून नेहमीच <clears throat> शिवसेनेला पसंती गेल्या सहा निवडणुकात मिळत आलेली आहे. परवाच पार पडलेल्या लोकसभा म <clears throat> निवडणुकीतही अस असंच ट्रेंड असल्याचं दिसून आलेलं आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या मताधिक्यापेक्षा दोन हजार चोवीसच्या झालेल्या लोकसभा निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना दुपटीहून जास्त या मतदारसंघानं मताधिक्य दिलं आहे. त्यामुळं यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विद्यमान आमदार कैलास घाडगे पाटील हेच उमेदवार असतील हे जेवढं कालावधीत सत्य आहे तेवढंच या मतदारसंघातून याच पक्षाचे कळंब तालुका प्रमुख आणि कळंब कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती असलेले शिवाजी अप्पा कापसे, त्याचबरोबर धाराशिव नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष, जिल्ह्याचे सहसंपर्क प्रमुख मकरंद उर्फ नंदुभैया राजे निंबाळकर आदी नेते मंडळी आपणास इथून उमेदवारी मिळावी म्हणून प्रयत्न करतील हेही तेवढंच खरं. असा <clears throat> या मतदारसंघात तसं पाहिलं तर धाराशिव आणि कळंब या दोन नगरपालिका येतात आणि त्याचबरोबर शिराढोण, इटकूर, येरमाळा, मोहा, खामसवाडी, <clears throat> ढोकी, कसबे तडवळे, येडशी अशी मोठी गावे पण येतात.
त्यामुळं हा मतदारसंघ तसा ग्रामीण प ग्रामीण जसं जास्त प्रमाण आहे तसं शहरीकरणाचं पण प्रमाण या मतदारसंघात बऱ्यापैकी आहे. आता या मतदारसंघातून शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष आपली दावेदारी सांगेल, त्याचबरोबर भाजप पक्षातील मंडळी हा मतदारसंघ आपल्या पक्षाला सुटावा म्हणून प्रयत्नात राहील. काँग्रेस राष्ट् राष्ट्रवादी हे तसा या मतदारसंघात दावा करत नसले तरी समजा जागा आमच्या पक्षाला सुटली तर आमच्याकडे उमेदवार तयार असेल असं त्यांचं म्हणणं पण आहे. एकंदरीत पाहता या मतदारसंघात इच्छुकांची जर संख्या पाहिली तर ती मोठी असणार आहे. त्यात शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाकडून नुक काल परवाच्या पक्षात प्रवेश केलेले सुधीर पाटील, त्याचबरोबर <clears throat> या जिल्ह्याचे संपर्क सहसंपर्क प्रमुख असणारे अनिल खोचरे, त्यानंतर <clears throat> Huljute, Sanjay Mundada अशी बरीच मोठी यादी कडून असेल. तर भाजपतून अजित पिंगळे, रामदास कोळगे, माजी जिल्हा प्रमुख नितीन काळे ही मंडळी पण इथून इच्छुक असणार आहे. आजपर्यंत जे समाज माध्यमावर गेल्या एका आठवड्यापासून अजित पिंगळेंच्या ज्या पोस्ट व्हायरल होत आहेत त्यावरून ते काही झाले तरी या मतदारसंघातून निवडणूक लढविणार असंच एकंदरीत चित्र किंवा लोकांसमोर ते त्यांचं हे मांडताना दिसत आहे. आता निवडणुकीला आणखी दोन साधारण ही निवड निवडणूक ऑक्टोबरमध्ये होणार अस असली तरी तिची आचारसंहिता ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यापासून सुरू होईल असं एकंदरीत वातावरण आहे. त्यामुळं तोपर्यंत या मतदारसंघातून प्रत्येक इच्छुक आपापल्या प्रचारात मग्न आहे आणि त्यातूनच मग पुढं काय होईल ते. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.